आता माझी मम्मा बघा काय बनवते हाय. बघा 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 कशी हसते. आता मी देखावते हा कशी बनवते माझी मम्मा. माझी मम्मा पोहे बनवते. हे पोहे बघा, हे सामान. आणि बघा मी एकली एक पापड तिथे पापड के है ना, आम्ही है ना पापड शेकून खाता है ना मम्मा?
हो.
मी बघा इथे मम्मी मिरची कापते आणि ते पोहे पकताय. आणि मी गोष्ट करते बघा, मम्मीने है ना, मम्मीने ते हॉलमध्ये असं होतं ना, तर असं ठेवून दिला फ्लावर पॉट.
फ्लावर पॉट म्हणतात त्याला. हम्म.
संध्याकाळी तिथे बिस्किट हा, इथं ते भांडे देखा बिस्किट, हे फ्लावर पॉट, हा मनी प्लांट.
हे मनी प्लांट वरती लावा.
आणि या भांडे ठेवले.
मनी प्लांट.
मम्मीला आहे ना भांडे धुवायचे म्हणून. हा बघा कशी बनवते माझी मम्मी. मम्मा तू मिरची का बरं टाकले? मला मिरची तिखट लागतो.
पण मिरची पोहे कसं काय खायचे मग? ते फिके फिके नुसते नमक टाकून थोडी खातात.
तो
हे बघ काय केलं, आधी तेल टाकलं है ना.
तो बोलू नको, मी बोलते.
मी तुला सांगते बघ, तेल टाकलं कढाईमध्ये, गरम होऊ दिलं, मग राई टाकली, मग जिरं टाकलं, मग त्या कढीपत्ता नाही आणला आपण, मग तुला यायला पाहिजे ना पुढे चालून.
मला का बरं शिकवते
मग हे ना, मग छानपैकी एक बटाटा कापला बारीक छान, तो त्याला टाकला, त्याला व्यवस्थित शिजू दिला थोडासा, फ्राय होऊ दिला, तेल गरम झालंय ना त्याच्यामुळे.
मम्मा? ते बबल बबल काय आहे?
मग त्यानंतर कांदा टाकले दोन बारीक कट करून, मग शेंगदाणे टाकले, मग नंतर आता हिरवी मिरची टाकली है ना. आता छानपैकी असं परतून घ्यायचं, या असं रीतीने छानपैकी परतून घ्यायचं. मग छान कच्चा पापड खायचा नसतो, पोटामध्ये दुखतं.
बघा मी पापड खाते है ना मम्मा? तू शिकवून नाही देते मला.
मग शेकून देईल ना, थांब ना, पोहे बनवून घेऊ दे.
मी इकडे शिकू?
नाही तुला नाही जमणार.
मी ते पकडे.
नाही बघ, मग नंतर बघ इथे या पोहेंमध्ये नमक टाकायचं, दाखव, पोहेमध्ये नमक टाकायचं है ना.
बघा
मग हळदी पावडर टाकायची, मग मिक्स करून घ्यायचं. बघ असं हळदर टाकायची, मग असं मिक्स करून घ्यायची है ना.
बघा ग ग ग ग ग.
असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मग आता बघ हे छान परतून गेलं आपलं हे, बघ कढईमधलं सगळं व्यवस्थित फ्राय होऊन गेलंय ना. आता बघ झालं छानपैकी फ्राय. मग आता हे पोहे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये.
आता नको, तू नको बोल, मी बोलू.
हो बोल.
आता मम्मीने हे टाकलं, मग हे पोळीमध्ये हळदी टाकून ते टाकलं, त्याच्यामध्ये कढईमध्ये टाकलं. मग आता मम्मी मी फ्राय करेल तर सगळं येलो जाणार.
तुम हिंदी में बात करो, तुमको मराठी नहीं आती तो.
मला येते मराठी.
हाँ, बोल मग व्यवस्थित बोल.
मग बघा माझी मम्मीला फ्राय केलं, मग आता फ्राय करते. आता मॅजिक होणार बघा. हळदी टाकली ना, बघा बघा बघा, मी सांगितलं होतं ना. थांबा, आता होत आहे, होत आहे आता. जेव्हा अख्खा आणि सगळं होऊन जाईल ना तेव्हा
हो. आता मला सांग बरं, तू मला सांग, दाखव एक मिनिट.
है ना.
आंघोळ का केली तू?
मी मातीमध्ये खेळती होती.
म्हणून आंघोळ केली. हेअर वॉश नाही केले ना?
हा हा नाही, मी डोक्यावर आहे ना पाणी टाकलं म्हणून, मग ओले आहे ना माझे डोकं म्हणून.
हेअर वॉश नाही केले ना? मग असं कर, टॉवेल का बांधलाय? अच्छा.
वाव, मस्त खुशबू येते याच्यामध्ये, मस्त खुशबू.
हा
बघा मी कच्चा पापड खाते, मी रोज खतम करून टीव्ही बघते दुपारी. मग पापड मला भूक लागते ना, मी पापड खाऊन घेते आणि सगळे खतम करून देते मी.
हा तुला. अच्छा, पण भाजून खायचं ना बेटा, कच्चे पापड नाही खायचे, पोटात दुखतं.
अम्मा, आपण काचा पापड याच्यामध्ये नाही टाकायचं बाबा?
नाही, पोहेमध्ये असं टाकतात का बरं कधी? याच्यामध्ये वरून आता बघले पोहेमध्ये आता काय टाकायचं माहिती आहे काय? आता बघ, चेक करून घ्यायचं नमक बरोबर आहे की नाही. मग थोडंसं वाटल्यास नमक टाकायचं वरनं, बरोबर असेल तर नाही टाकायचं.
मामा आपण थोडा तू सांगितलं
मग त्याच्यात लेमन ज्यूस टाकायचा, मग थोडी शुगर टाकायची, मग वरून गॅस बंद करून छानपैकी बारीक कटिंग केलेली कोथिंबीर टाकायची.
मम्मा, तू सांगितलं
मग झाले पोहे आपले छान टेस्टी टेस्टी.
माझी गोष्ट पण माझी गोष्ट होतं ऐक, तू सांगितलं होतं आपण थोडेसे पोहे खाऊ मग.
हो. हां, वॉटरमेलन खाऊ.
हा थोडं थोडं सगळं डॅडी पोहे खाता ना, मी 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 बी थोडं सगळं थोडं खाणार.
हो. हां. हां.
मम्मी आणि मी वॉटरमेलन खाणार. डॅडी काही माहिती खाणार की नाही? मामा खाणार डॅडी?
हो, खाते ना डॅडी, पोहे खातील, वॉटरमेलन खातील.
नाही तू मम्मी तू आहे ना टिफिनमध्ये पोहे नको, घरी खायचे आम्हाला.
घरी हो, चालेल चालेल चालेल.
बघा बघा, मी पण खाऊन घे. नाही हे चालतोय ना तर माझा हात जळून जाईल.
हम्म.
जेव्हा हे बंद होणार ना तेव्हा हात लावणार नाही.
हम्म.
इथे पोहे पडले मी खाऊन घेईल.
तू ट्युशनचा होमवर्क केला होता? बाकी आहे ना, करून घे. हां.
हा, जेवण करून, जेवण करून कारण ना मला शाळेमध्ये जायचं, शाळेमध्ये रात्री रात्री आहे ना मम्मा.
हम्म. हम्म. हम्म.
टेस्टी.
चला मग आता बाय म्हणूया. पोहे झाले आपले. आता मी लेमन कट करते.
मी आंघोळ करून फ्रेश झाली आहे. किती मस्त दिसतंय ना, है ना? हे पसीना येऊन जातो मला. ते गरमी काय आता समर सीझन येऊन गेलं ना, म्हणून गरमी येते. आता आहे ना माझी मम्मी पप्पा सांगताय की आहे ना एसी क्लीन करून आम्ही एसी चालू करून झोपून जाईल इबी हे ना, रोज रोज झोपू आम्ही, हे ना मम्मा?
एसी मध्ये क्लिनिंग.
मम्मी लिंबू आणि काय कापते? कोथमीर, कोथमीर, कोथमीर कापते. बघा पोहे तर बनत आहे, बनवून गे, पण गॅस बंद करते.
बनवून गेले ना, आता गॅस बंद करून देऊ.
मी गॅस बंद करून देऊ.
मी करते थांब.
मी फटाफट फ्राय कर, मी भी करते. हा
नाही थांब, अजून बंद नको करू.
ठीक आहे. अच्छा, तू लिंबू टाकला ना मम्मी?
टाकते ना आता.
टाकलं. तू लिंबू कापल्यामुळे लिंबूची स्मेल येते. बघा बघा, बस लिंबू टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. मग फ्राय करायचं थोडं, अजून फ्राय करायचं, मग बनून जातं 1 मिनिटमध्ये, है ना मम्मी?
एक मिनिटमध्ये बनवून जातात. अच्छा.
मला फ्राय करून 1 मिनिटमध्ये बनून जातं ना. मम्मी तू हे हातामध्ये बांगडे होते आणि कुठे गेले?
हा आता बघ राहिली. मी ब्रेसलेट घातलं होतं ना आज.
हा
ब्रेसलेट घातलं होतं ना, त्याच्यामुळे राहून गेलं. घालायचं आता मी घालून येते बांगडी. हां,
का बघ, तू कुठे गेली होती?
मला काम
हॉस्पिटल.
होतं ना म्हणून.
नाही, तू खोटं बोलते, हॉस्पिटल गेली होती. तू सगळे व्हिडिओमध्ये खोटं का बा बोलले? आमचं घर मस्त आहे, छान छान, है ना मम्मी? ए मम्मी.
हो ग बाई, मला क्लीन करू दे ना हे. आता जेवायला बसायचं आपल्याला. सकाळी तुला लिंबू पाणी बनवून द्यावं लागेल ना.
हा, आमची मॅडम सांगलं, मेसेज आलाय की लिंबू पाणी आणि पाणी द्यायचं आहे.
हा,
पण लिंबू पाणी का बरं चांगलं आहे?
आता समरमध्ये ना डिहायड्रेशन होतं ना मुलांना, गरमीमुळे खूप घाम येतो, मग डिहायड्रेशन होतं ना, म्हणून लिंबू पाणी प्यायचं. मग त्याच्याने विटॅमिन सी भेटतं, मग छान राहतं, त्याच्यामुळे चक्कर नाही येत, हो ना, तोंड कोरडं नाही पडत, एनर्जेटिक वाटतं, म्हणून लेमन ज्यूस प्यावा लागतो, हो ना.
बघा आपले आपले पोहे झाले. आता आम्ही जेवण करणार. आणि बघा माझी मम्मी टरबूज कापते. कुठे ठेवते, माझ्या हात नाही पोट.
वॉश करते ग मी.
हा तर वॉश करणार. गा
बरोबर इथं ठेवून देते. पोहे झाले आपले. आता मी बाकीचे भांडे घासून घेते, मग जेवणला बसू. ठीक आहे.
पण मला भूक लागली, जेवण काय करू आणि भांडे काय धुवणार?
अगं अजून डॅडी आंघोळ करतायत ना.
तर मला जेवण तर देऊन दे, मला जोराने भूक लागली आहे. मी बाहेरून खेळून आली ना म्हणून, आणि फ्रेश फ्रेश झाले ना म्हणून. बघा पोहे, आता टरबूज येते थोडं, मग टरबूज खाऊन आम्ही वॉटरमेलन कट करणार. तर चला हॉलमध्ये, आम्ही हॉलमध्ये जात आहे. आणि बघा माझी मम्मीने पापड नाही शेकले. सांग
शेकते ना ग, पापड पण शेकते बाई.
बघा माझे टेबल किती मस्त दिसतोय.
त्याच्यावर किती पसारा करून ठेवला आहे.
पण सरांनी मी ठेवून देईल. बघा बघा माझी डॉल, TV. Bye bye. आम्ही जेवण करून वॉटरमेलन खाणार तेव्हा मी व्हिडिओ बनवणार.
तर मग मंडळी सगळं जेवण स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं, प्लॅटफॉर्म क्लिनिंग झालं, भांडे झालेत. तर आता मी पूर्णविराम देते ब्लॉगला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा.